नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rohit Vaiti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोळी पद्धतीची गोऱ्या पाण्यातील चिंबोरीची भाजी. ही भाजी भाकरी किंवा भातासोबत छान लागते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील प्रमाणे साहित्य पाहूया. गोऱ्या पाण्यातील चिंबोऱ्या, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, ओल्या खोबऱ्याचे वाटण, कांदा तळून घेतलेला पेस्ट, सुक्या खोबऱ्याचे वाटण, कोळी मसाला, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ. पॅनमध्ये तीन चमचे तेल घातलेले आहे. त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालू आणि ती थोडी परतवून घेऊ. आता याच्यामध्ये तळून घेतलेला कांदा घालू आणि तो थोडा परतवून घेऊ. याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मसाले घालू आणि परतवून घेऊ. आता यामध्ये चिंबोऱ्या घालून घेऊ आणि त्या परतवून घेऊ. याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून पंधरा ते वीस मिनिटं शिजवण्याकरिता ठेवू. चिंबोऱ्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे वाटण घालू. आणि पाच ते दहा मिनिटं वाट बघू.
चिंबोऱ्या पूर्णपैकी शिजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे वाटण घालू. तयार आहे गोऱ्या पाण्यातील चिंबोरीची भाजी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.
Like, share and subscribe.